नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. प्रथम रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपल्याबरोबर आहे दहावीतला विद्यार्थी जो म- भरपूर यशस्वी झालेला आहे आणि त्यांनी टक्केवारी पण चांगली पाडलेली आहे. अशा ब ब मध्ये आहे की दर्पण देशपांडे ह्याच्याबरोबर आहे आपण. दर्पण देशपांडे, कसं वाटलं तुला दहावीत?
हं. मला दहावीत वाटलं की म्हणजे मी अभ्यास केला. स्टार्टिंगपासूनच मी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि बोर्डाचे प्रिपरेशन करायला चालू केलं होतं आणि नाही का म्हणजे
किती टक्के पडले तुला दहावीत?
मला बा बहात्तर पॉईंट वीस टक्के पडले. मराठीत मी शाळेत चौथा आलेलो आहे.
कोणती शाळा?
नूतन मराठी विद्यालय ही माझी शाळा आहे.
इथून कसं जायचं तू?
इथून मी बसने जायचो. धायरी स्वारगेटची बस पकडून स सनस ग्राउंडला उतरायचो आणि तिथून शिवाजीनगरची बस पकडून आप्पा बळवंत चौकात जायचो आणि सनस.
मग तुला अभ्यासाला वेळ मिळायचा?
हो, अभ्यासाला वेळ मिळायचा, म्हणजे काढायचो मी वेळ आणि सकाळी क्लास पण असायचा माझा.
आणि क्लास वगैरे लावला होता?
हो हो क्लास लावला होता. धायरी गावात क्लास होता.
अच्छा, क्लास लावला होता. मग अ, पास व्हायच्या आधी काय वाटत होतं मनात, काय भीती वगैरे?
पास व्हायच्या आधी असं वाटत होतं की म्हणजे टक्के कमी पडतील, आता काय होणार आहे, नाही का म्हणजे असं वाटत.
हां, चिंता.
हां, चिंता.
आणि पास झाल्यावर?
पास झाल्यावर म्हणजे आनंद झाला आहे, एक वेगळाच आनंद झाला की आपल्याला म्हणजे म्हणजे तेवढं वाटलं नव्हतं की आपल्याला तेवढे टक्के पडतील की नाही का. मग मला आनंद खूप आनंद झाला, माझ्या घरच्यांना खूप आनंद झाला, बहात्तर पॉईंट वीस टक्के मार्क पडले.
आणि शिक्षकांकडनं वगैरे काय मार्गदर्शन?
शिक्षकांकडनं म्हणजे जेव्हा बोर्डाचे बोर्डाच्या पेपरमध्ये सुट्ट्या दिल्या होत्या, त्याच्यात आम्ही श शाळेत गेलो होतो, मी आणि माझा मित्र. तर तेव्हा ते आम्हाला शि आम्ही शिक्षकांचं थोडं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी आम्हाला कसा अभ्यास करायचा तेही सांगितलं आणि सगळ्या शिक्षकांनी आम्हाला सांगितलं की कसं मार्गदर्शन.
अच्छा, आणि आईवडिलांकडनं काय प्रेरणा भेटली तुला?
आईवडिलांकडनं हीच प्रेरणा भेटली की श जीवनात शिकाय शिका, सं यशस्वी व्हा.
यशस्वी व्हा.
आणि कोणाला कोणाला मिस केलं यावेळेस आनंदी क्षणामध्ये?
आनंदी आनंदी क्षणामध्ये फक्त पप्पा नव्हते, आजी नव्हती, काका नव्हते, ते कामाला होते.
बरं. रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे पहिले तुझं अभिनंदन आणि शुभेच्छा पुढील वाटचालीमध्ये.
Thank you.
रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी, धन्यवाद. रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण दहावीच्या विद्यार्थ्यांचं भरभरीत आपण अ, जे यश बघितलेलं आहे, जे टक्केवारी मिळवलेली आहे, त्यांना आपण शुभेच्छा दिल्या आहेत. पण पेरेंट्सला काय वाटतं, विद्यार्थ्यांच्या पालकांना काय वाटतं हे आपण जाणून घेतोय. आज आपल्याबरोबर आहे अ, दर्पणची आई आहे इथं बसलेल्या, प्रेरणा देशपांडे व योगेश देशपांडे ह्या जोडप्यांना आपण विचारणार आहोत. काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार, मी प्रेरणा देशपांडे.
अ, माझ्या मुलाचा कालच रिझल्ट लागलेला आहे. त्याच्यामध्ये त्याला seventy two two point twenty percentage mark पडलेले आहेत. मी अपेक्षा पण केली नव्हती माझ्या मुलाला एवढे पर्सेंटेज पडतील, कारण मला त्याचा अभ्यास घ्यायला टाईमच मिळत नव्हता. हे काही सर्व काही त्यानेच केलेलं आहे. मी फार फार थोडं सकाळी किचनमध्ये स्वयंपाक करताना तो थोडं थोडं यायचं, मम्मी पाठांतर घे. ते थोडं थोडं काय एक अर्धा अर्धा तास पण म्हणू नका तुम्ही, काय पंधरा वीस मिनटं फक्त पाठांतर घ्यायची. आणि संध्याकाळी आल्यावर पण काय एवढा टाईम भेटत नव्हता. हे सगळं त्यानेच अभ्यास केलेला आहे. हे सगळं त्याचंच श्रेय श्रेय आहे आणि म्हणूनच त्याला एवढे सगळे पर्सेंटेज पडलेले आहेत. मी अपेक्षा पण केली नव्हती याला त्याला एवढे चांगले पर्सेंटेज पडतील म्हणून. हे त्याचंच करिअर आहे, त्यानेच सगळं केलेलं आहे. आणि मी अशी अपेक्षा करते की याच्या पुढेही तो चांगलं मार्गदर्शन करेल, त्याने त्याचं करिअरमध्ये चांगलं यशस्वी ठरेल, हीच माझी अपेक्षा आहे.
दहावीनंतर तो कोणत्या साईड गेला अशी तुम्हाला अपेक्षा वाटते?
दहावीनंतर तो आता मला म्हणतोय, मम्मी मी सायन्सच घेणार आहे म्हणून. पण मी त्याला असं म्हणते सायन्स तुला कठीण जाईल, पण तो बोलतो नाही मम्मी मी करेल म्हणून. पण माझा विश्वास आहे त्याच्यावर. आणि आता मला वाटलं पण नव्हतं तो एवढा, कारण तो त्या सारखं मोबाईल पण घेऊन बसायचा, त्याच्यामुळे मला टेन्शन पण यायचं. मग तो मला म्हणायचं मम्मी तू काय काळजी नको करू. तो फ्री फायर असं वगैरे खेळत होता. मग मी त्याला सारखी बोलायची तू दर्पण तू परि पहिल्यापासून अभ्यास कर, फक्त दहावी आपली होऊ दे, नंतर तुला काय सुट्ट्या लागल्यावर मोबाईल घ्यायचा आहे तो घे. पण नाही, पण त्याने केलं, ते व्यवस्थित त्याला मार्क पडले. मला अपेक्षा पण नव्हती. आणि तो मला रिझल्ट लागायच्या आधी सारखं म्हणायचा मम्मी मला पस्तीस टक्के पस पडतील, पस्तीस टक्के पडतील. पण मी म्हटली नाही, तुला पस्तीस टक्के पडणारच नाही, मला तेवढा विश्वास आहे तुझ्यावर. तुला सत्तर नाही तर पंच्याहत्तरच्या मध्येच मार्क पडणारच आहेत, तेवढा मला विश्वास आहे तुझ्यावर. आणि पण त्याला नक्की तेवढे मार्क पडलेच. आणि त्याचे पप्पा पण ते वडील बोलतच होते तुला सत्तरमध्ये मार्क पडतीलच म्हणून, आणि ते पडलेच आहेत. तेवढा विश्वास आहे आम्हाला त्याच्यावर.
म्हणजे त्यांनी आधीच बाकी सांगितलं होतं ते खरी झाली.
ते खरंच झालं.
वा, पिता म्हणून तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
नाही, खरंच अभिमान वाटतो आहे. कारण कसं आहे, ह्या परिस्थितीतून आणि घरात घरची परिस्थिती हालाकीची असल्या कारणाने त्यालाही शिक्षण आणि आमच्याकडं आमचंही लक्ष लक्ष देता आलं नाही त्याला त्याच्याकडं. त्यांनी त्याच्या परीने अभ्यास केला आणि सगळं श्रेय त्याच्या मम्मीकडे जातं आहे. सगळे शिक्षक, वर्ग शिक्षक त्यांचं श्रेय त्याला जातं आहे. त्यामुळं त्यांनी त्याच्या अभ्यासातून आणि पुढं काही तो करतो आहे त्याच्यातून आम्ही आम्हाला विश्वास आहे की तो चांगलं करिअर करेल. त्याच्या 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 पाठीशी आम्ही खूप खंबीर आहोत आणि त्याला शुभेच्छा.
रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे तुम्हाला एक अ, आई आणि वडील म्हणून पण शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
कारण आई वडिलांचा आशीर्वाद जर का भक्कम असेल तर पोरं यशस्वी होतात,
यशस्वी.
अगदी अगदी.
म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतोय.
Thank you.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.